बांगलादेशमध्ये आज जी अराजकता माजलेली आहे तरी अराजकता त्वरित थांबली पाहिजे. हिंदूंवर होणारे अत्याचार त्वरित थांबले पाहिजे, अन्यथा आम्हाला हिंदूंना हिंदूंच्या रक्षणासाठी पुढे सरसावे लागेल अशी वेळ येऊन टेपलेली आहे. कारण इतके हिंदूंवर अत्याचार वाढलेले आहेत, जाणीवपूर्वक हिंदूंना टार्गेट केलं जातं, हिंदूंची मंदिरं टार्गेट केली जात आहेत, हिंदूंची घरं टार्गेट केली जात आहेत, मुलांची वसतिगृह टार्गेट केली जात आहेत, त्यांच्या व्यवसायाची ठिकाणं उद्ध्वस्त केली जात आहेत आणि हेतू पुरस्कार शोधून शोधून हिंदूंना, जसं एखाद्या प्रसंगामध्ये शोधून शोधून एखाद्याला टार्गेट करून मारलं जातं तसं हिंदूंना मारलं जातं आहे. त्याच्यामध्ये परकीय शक्तींचा हात आहे, ज्या हिंदूंच्या विरोधी असणाऱ्या ज्या एजन्सी आहेत त्यांचा हात आहे आणि हिंदूंना जाणीवपूर्वक संपवून टाकलं जातं. माझी घोषणा आहे, हिंदू धर्म खतरे में है आणि त्याचं प्रत्यंतर आज दिसून येतं आहे आणि त्यामुळे प्रचंड पीडा होते आणि यासाठीही आज पत्रकार परिषद आम्ही घेतलेली आहे आणि याच्यातून संपूर्ण आंतरराष्ट्रीय समुदायाला आम्ही एक इशारा देऊ इच्छितो आहे की जर आपण बांगलादेशमध्ये शांतता प्रस्थापित होण्यासाठी प्रयत्न केले नाहीत आणि हिंदूंचा अशाच प्रकारे जर संहार होत राहिला तर हिंदूंना हिंदूंच्या रक्षणासाठी पुढे सरसावं लागेल. म्हणून तो पूर्ण जगातून नष्ट झालेला आहे. भारतामध्ये सुद्धा भारत एक हिंदू राष्ट्र आहे, हिंदू राष्ट्र आहे असं आपण म्हणतो, पण इथे सुद्धा अल्पसंख्याकांसारखं काही दिवसानंतर, म्हणजे पूर्वी जीवन जगावं लागत होतं, मध्यंतरी आता दिवस चांगले आले होते, काही दिवसानंतर परत तीच परिस्थिती येणार आहे हिंदूंवर. त्या हिंदूंनी याच्यातून जागृत झालं पाहिजे. आज जो बांगलादेशचा प्रसंग आहे, या बांगलादेशच्या प्रसंगामध्ये असं आढळून येतं आहे की जाणून बुजून हे सगळं क चाललेलं आहे. वाद आहे, वेगळ्या प्रकारचा वाद चालला. एकोणीसशे एक्याऐंशी साली ज्या वेळेला बांगलादेश वेगळा झाला आणि त्या त्यावेळी जे त्या युद्धामध्ये सहभागी झालेले लोक होते त्यांना त्यांच्या नातेवाईकांचे आरक्षण होतं. हा आरक्षणाचा मुद्दा आहे, त्यांच्या अंतर्गत देशाचा मुद्दा आहे आणि त्या आरक्षणामध्ये तीस टक्के आरक्षण द्यायचं ठरलं. त्याच्यानंतर मग पुन्हा उठाव झाला, विरोधकांनी उठाव केला वगैरे वगैरे आणि त्याच्यातून मग नंतर ते आरक्षण गेलं. मग परत उठाव झाल्यानंतर सुप्रीम कोर्टानं त्यांना आरक्षण तीस टक्के पुन्हा रिस्टोअर केलं. पुन्हा उठाव झाल्यानंतर पुन्हा ते आरक्षण पाच टक्क्यावर आणलं आणि त्याच्यातून हा प्रसंग त्यांचा उद्भवलेला आहे. त्यांच्या देशांचा अंतर्गत प्रश्न आहे. परंतु याच्यामध्ये हिंदूंनाच का टार्गेट केलं जातं, हिंदूंनाच संपवलं का जातं, हिंदूंचीच मंदिरं का, हिंदूंचीच वसतिगृह का? कालचा जो प्रसंग आहे हा हृदयद्रावक प्रसंग होता की त्या वसतिगृहाच्या मुलांवर जे हल्ला झाला आणि त्याच्यातून ते लोंबकळत असणाऱ्या मुलावर जे प्र प्रसंग दिसला किंवा टी व्ही चॅनलच्या माध्यमातून जे दिसलं ते अत्यंत हृदयद्रावक आहे. आणि म्हणून धर्मगुरू या नात्यानं आम्हाला असं वाटायला लागलेलं आहे की आता हिंदूंनी पुढे सरसावलं पाहिजे का? बघा, सहिष्णुता म्हणजे लाचारी नाही आहे.
हे पहिलं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आमच्या जगद्गुरू तुकोबारायांनी सांगितलं, देऊ तरी कासोची लंगोटी नाही तर नाटाळाच्या कपाळे हानुकाठी. त्याच्यामुळे जर प्रसंग तसा आला आणि आम्हाला हिंदूंना उतरावं लागलं तर बांगलादेशमध्ये पण आम्ही घुसू आणि आमच्या हिंदूंचं रक्षण करू, हे मला सांगायचं या प्रसंगी.